देवठाण येथे महिला बालक मेळावा संपन्न. अंगणवाडी पर्यवेक्षिका सोनाली भनगडे यांचा पुढाकार. अकोले तालुक्यातील देवठाण येथील इंदिरानगर आणि गिरेवाडी येथील अंगणवाडी केंद्रातील महिला बालक व किशोरवयीन मुली यांचा संयुक्त पालक मेळावा संपन्न झाला. एकात्मिक महिला बालविकास प्रकल्प कार्यालय अकोले अंतर्गत 100 दिवसाचा कृती कार्यक्रम नुसार हा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून देवठाण गटाच्या अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती सोनाली भनगडे उगले या होत्या. तर या प्रसंगी देवठाण प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अदिती देशमुख याही उपस्थित होत्या. आढळा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील किशोरवयीन मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मुलींना आरोग्यविषयक मार्गदर्शन डॉक्टर अदिती देशमुख यांनी केलं. किशोरवयीन मुलींच्या समस्या व त्यावर उपाय याविषयी अतिशय चांगले मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी शाळेच्या शिक्षिका जया कोळपे, श्रीमती कोटकर, श्रीमती शेंडगे, आरोग्य सेविका शेख सिस्टर व अनेक महिला पालक उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पद्मा पाटोळे यांनी तर आभार श्रीमती प्रतीक्षा बोडके यांनी मानलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जया उगले व राजश्री शेळके यांनी परिश्रम घेतलं.